मंडळी, मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही म्हणत devendra fadnavis यांनी अनेकांना आश्चर्याचा धक्का दिला. त्यातून मला मुख्यमंत्री पदाची लालसा नाही हे नरेटिव्ह त्यांनी सेट करण्याचा प्रयत्न केला. सध्याच्या निवडणूक काळात स्वतःला प्रोजेक्ट करून स्वपक्षातील किंवा मित्रपक्षातील लोकांना दुखवायचं नाही असा त्यांचा यामागे हेतू असावा. दरम्यान TV9 या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी संख्याबळावर महायुतीचा मुख्यमंत्री ठरणार नसल्याचं सांगितलं आणि महायुतीतील मुख्यमंत्री पदाबद्दल पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. दरम्यान यावेळी तावडे यांनी पुन्हा एकदा महायुतीचीच सत्ता येणार असल्याचा दावा केला. शिवाय ज्यांच्याबद्दल चर्चा होत असते तेच मुख्यमंत्री होतात असं नाही, याला काही अपवादही असतात असं वक्तव्य त्यांनी केलं. म्हणजे आता तावडे यांना 2019 पासून फडणवीस यांचे सुप्त राजकीय विरोधक मानलं जातं. त्यामुळे तावडेंच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात फडणवीस यांच्या संभाव्य मुख्यमंत्री पदाबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. त्यातच फडणवीस यांनीही आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही अशी प्रतिक्रिया दिल्यानं अजूनच संभ्रम वाढलेला आहे. मंडळी, भाजप अंतर्गत आणि एकूणच माहितीमध्ये सध्या नेमकी काय राजकीय परिस्थिती आहे याचा गोंधळ निर्माण झालेला आहे. विधानसभेच्या निकालानंतर फक्त 2 दिवसांचा वेळ सत्ता स्थापनेसाठी असेल आणि अशा वेळी जर भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर त्यावेळी राजकीय अपरिहार्यता म्हणून फडणवीस यांना माघार घ्यायला लागू शकते असं काही राजकीय जाणकार सध्या सांगत आहेत. शिवाय फडणवीस यांचे पक्षातील राजकीय विरोधक त्यांच्या पुढे अडचणी निर्माण करतीलच. त्याशिवाय महाविकास आघाडी आणि महायुतीतील शिंदे आणि अजितदादा या सगळ्यांचा विचार करता एकंदरीत सध्याच्या महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीनुसार फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाबाबत सेटबॅक बसू शकतो अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चालू आहे. नेमकं काय घडतंय पडद्यामागं थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, या मुख्यमंत्री पदाबाबतची चर्चा सुरू झाली ती भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्या वक्तव्यानंतर. संख्याबळावर महायुतीचा मुख्यमंत्री ठरणार नाही. निवडणुकीनंतर युतीतील प्रमुख नेत्यांची म्हणजेच एकनाथ शिंदे, अजित पवार आणि devendra fadnavis यांची भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा होऊन आणि त्यावेळच्या राजकीय परिस्थितीनुसार महाराष्ट्राचं हित पाहून योग्य तो निर्णय घेतला जाईल. शिवाय ज्याचे आमदार जास्त त्याचाच मुख्यमंत्री असंच होईल याची खात्री देता येणार नाही असं सांगताना त्यांनी बिहारचं उदाहरण दिलं. बिहारमध्ये आमचे आमदार जास्त असून सुद्धा आम्ही नितीश कुमार यांना मुख्यमंत्री केलं असंही ते म्हणाले. पण नाही, मुळात भाजप शिवसेनेच्या पहिल्यापासून युतीमध्ये एक अलिखित नियम हा होता की ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री. शिवाय इतर कुठल्याही राजकीय पक्षांमध्ये सुद्धा हाच अलिखित नियम असतो. यावेळी महाराष्ट्रातही हेच चित्र दिसून येत होतं. त्यामुळे भाजपचे सगळे नेते व कार्यकर्त्यांना हेच वाटत होतं की आपले आमदार जास्त आले तर आपला मुख्यमंत्री होईल. पण तावडे यांच्या वक्तव्यानंतर मात्र भाजपच्या बहुतांश नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये एक अस्वस्थता दिसून येत असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे यानंतर तावडे पुढे असं म्हणाले होते की ज्यांच्याबद्दल चर्चा होत असते तेच मुख्यमंत्री होतात असं नाही, काही अपवादही असतात.
निवडणुकीनंतर महायुतीत मुख्यमंत्री पदासाठी नवी नावंही समोर येऊ शकतात असं सूचक वक्तव्य करताना त्यांनी राजस्थानमध्ये पहा, भजनलाल मुख्यमंत्री झाले, त्यांचं नाव चर्चेतच नव्हतं. शिवाय मध्य प्रदेशात मोहन यादव झाले, तर इतर राज्यातही असंच आहे. ज्यांच्याबद्दल चर्चा होत असते तेच नेहमी मुख्यमंत्री होतातच असं नाही, काही अपवादही असतात असं वक्तव्य करून त्यांनी फडणवीस यांच्या समर्थकांमध्ये खळबळ उडवून दिली. मंडळी, त्यांच्या या वक्तव्यानंतर फडणवीस यांचे याबद्दल मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी माध्यमांना आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही असं स्पष्टीकरण दिलं. त्यामुळे अनेक राजकीय जाणकारांच्या भुवया उंचावल्या. पण त्यांनी महायुतीतील राजकीय परिस्थितीच्या केंद्रस्थानी आपण आहोत असा मेसेज जाऊ नये म्हणून असं वक्तव्य केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान, विनोद तावडे यांनी त्यांच्या मुलाखतीत यंदा भाजप 95 ते 110 जागांपर्यंत जाईल, शिवसेना शिंदे गट 45 ते 55 जागा जिंकेल आणि राष्ट्रवादी अजित पवार गट 25 ते 30 जागा जिंकेल असा अंदाज सांगितला. एकूणच संपूर्ण महायुती मिळून 165 ते 170 पर्यंत जाईल असंच ते म्हणाले. मंडळी, जर का असं झालं आणि महायुतीला 144च्या वरती म्हणजेच स्पष्ट बहुमत मिळालं तर त्यावेळी मुख्यमंत्री पदाबाबत जसं तावडे म्हणाले तसं तिन्ही पक्ष एकत्र बसून निर्णय घेतील. अशावेळी भाजपचं पारडं जड असेल, कारण त्यांच्या जागा अर्थातच जास्त असतील. मंडळी, अशावेळी वेगवेगळ्या निकषांवर वेगवेगळी नावं भाजपा नेतृत्वाकडून विचारात घेतली जाऊ शकतात. यात महायुतीतील तीन पक्षांना सांभाळून ठेवण्याची क्षमता आणि मुख्यमंत्री पदाचा त्यांना असलेला अनुभव या फडणवीस यांच्या जमेच्या बाजू असतील. तसंच मागच्या वेळी त्यांनी मुख्यमंत्री पदाचा त्याग केला, त्याचंही भांडवल त्यांच्या पाठी आहे. तर मराठा चेहरा म्हणून विनोद तावडे आणि आशिष शेलार यांचीही नावं चर्चेत असतील असं कळत आहे. दोघेही शहरी नेते असले तरी महाराष्ट्राच्या प्रश्नांची त्यांना जाण आहे. अशात विनोद तावडेंना संधी मिळाली तर त्यांना विधानसभा वा विधान परिषदेतून आमदार व्हावं लागणार आहे. तर दुसरीकडे ओबीसी नेत्या आणि महिला म्हणून पंकजा मुंडे यांचेही नाव विचारात घेतलं जाईल असं समजतंय. लोकसभा निवडणुकीत त्या कमी मतांनी पराभूत झाल्या, पण आजही पक्षात सक्रिय आहेत. शिवाय सध्या विधान परिषदेच्या सदस्य आहेत आणि राष्ट्रीय नेतृत्वाशी त्यांचे चांगले संबंध आहेत. काही राजकीय जाणकार असंही सांगतायत की प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचा सुद्धा विचार होऊ शकतो. ते ओबीसी आहेत आणि ओबीसी चेहरा द्यायचं असं ठरलं तर त्यांच्या नावावरही गांभीर्यानं विचार होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. म्हणजे निकालानंतरच्या समीकरणात फडणवीस मुख्यमंत्री झाले नाहीत तर ते दिल्लीत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जाऊ शकतात अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. मंडळी, फडणवीस महाराष्ट्रातच राहतील की दिल्लीत जातील याचा फैसला मात्र या निवडणुकीनंतर होणार आहे. मंडळी, महायुतीला पूर्ण बहुमत मिळालं तरी त्यावेळी कदाचित फडणवीस यांचे स्वपक्षातील विरोधक काही चाली खेळून त्यांना मागे खेचण्यासाठी प्रयत्न करू शकतात असंही राजकीय जाणकार सांगतात. शिवाय एका संस्थेनं केलेल्या लेटेस्ट सर्व्हेनुसार या निवडणुकीला महायुतीला 20 ते 25 जागांचा फटका बसेल असं सांगण्यात येतं आणि महाराष्ट्रात यावेळी त्रिशंकू परिस्थिती असेल असं हा सर्वे सांगतो. मंडळी, जर असं झालं तर त्यावेळी मात्र मुख्यमंत्री पदाबाबत बऱ्याचशा शक्यता दिसून येतील, कारण 23 तारखेला निकाल लागेल आणि त्यानंतर 2च दिवसात सत्ता स्थापनेबाबत निर्णय घ्यावा लागेल.
फक्त 2 दिवसात सगळी जुळवाजुळव करण्यात बऱ्याचशा गोष्टी बिघडू शकतात असं राजकीय जाणकारांचं मत आहे. तर काही लोक असं म्हणतायत की जर शिंदे किंवा अजित पवार यांना निर्णायक जागा मिळाल्या आणि जर त्यांच्या संख्याबळानुसार ते सरकार स्थापनेत निर्णायक भूमिकेत आले तर एकनाथ शिंदे किंवा अजित पवार या दोघांपैकी कुणाच्याही गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडू शकते. शिवाय कदाचित भाजप व अजितदादा यांच्याकडे जर संख्याबळ पूर्ण होत असेल तर तेही एकत्र येऊन कदाचित अजितदादा देखील मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये येऊ शकतात. म्हणजे नुकतंच शरद पवार एका मुलाखतीत असं बोलले होते की अजित पवार भविष्यात जर समविचारी भूमिका घेणार असतील तर त्यांना कोणी अडवणार नाही. त्यांच्या या स्टेटमेंटमधून एवढं समजून येतं की निकालानंतर अजित पवार हे शरद पवार यांच्यासोबत जाऊ शकतात. अशा परिस्थितीत शरद पवारांनी जर अजितदादांना समर्थन दिलं तर तेही मुख्यमंत्री होऊ शकतात. पण आजच शरद पवार महाराष्ट्राला अजून महिला मुख्यमंत्री भेटलेली नाही, महिला मुख्यमंत्री झालेलं आपल्याला पाहायचं आहे असं बोलले. त्यांच्या त्या वक्तव्यामुळे कुठेतरी निकालानंतर तशी परिस्थिती निर्माण झाली तर शरद पवार आपली मुलगी सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री बनवण्याचा विचार करतील असं दिसत आहे. मग तशा परिस्थितीत सुप्रिया सुळे या सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात असं राजकीय जाणकार सांगतायत. त्याशिवाय आणखी एक शक्यता अशी आहे की शिंदेंना जर चांगल्या जागा मिळाल्या तर कदाचित शिंदे किंग मेकरच्या भूमिकेत येतील किंवा शरद पवार आणि शिंदे हे सुद्धा निकालानंतर एकत्र येऊ शकतात असं काही राजकीय जाणकार सांगतात. म्हणजे एकंदरीतच यावेळी राजकीय परिस्थिती इतकी गुंतागुंतीची आहे की निकाल नेमका काय लागेल हे कुणी आता ठामपणे सांगू शकत नाहीये. शिवाय निकालानंतर नेमकं कोण कोणासोबत राहील, कोण कुठल्या युतीत किंवा आघाडीत समाविष्ट होईल काहीही निश्चितपणे सांगता येत नाही असं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होईल, सत्ता कोणाची येईल याचा काही अंदाज सध्या येत नाही असं राजकीय जाणकारांचं मत आहे. त्यात शिंदे व पवार यांची जवळीक किंवा अजित पवार व शरद पवार एकत्र येण्याची शक्यता, आजच शरद पवार यांनी महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळाली पाहिजे असं केलेलं वक्तव्य, यामुळे यावेळी मुख्यमंत्री पदासाठी मोठी रस्सीखेच दिसून येते. म्हणजे यात एक गोष्ट मात्र नक्की आहे की फडणवीस यांचे स्वपक्षातील विरोधक शिवाय शिंदे व अजितदादा या महायुतीतील घटक पक्षांची मुख्यमंत्री पदाबाबतची भूमिका व निवडणूक निकालानंतर बदलणारी राजकीय परिस्थिती, केंद्रातून होणारी त्यांची मुस्कटदाबी या गोष्टींमुळे फडणवीस हे निकालानंतर मुख्यमंत्री पदाबाबत बॅकफुटवर जातील असं अनेकांचं मत आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं, मुख्यमंत्री पदापासून फडणवीस दूर चाललेत का, की अमित शाह म्हणाले तसं फडणवीस हेच भाजपकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.